दक्षिण विधानसभा मतदारसंघातून अॅडव्होकेट सोमनाथ वैद्य यांना उमेदवारी मिळावी माजी उपमहापौर राजेश काळे यांचा पाठिंबा सोलापूर महानगरपालिकेचे भारतीय जनता पक्षाचे माजी उपमहापौर राजेश काळे यांनी अॅडव्होकेट सोमनाथ वैद्य यांना भाजपकडून दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात उमेदवारी मिळवण्यासाठी पाठिंबा दिला आहे मागील दोन दिवसांपूर्वी भाजपच्या माजी सभागृह नेत्यासह सहा नगरसेवकांनी अॅडव्होकेट सोमनाथ वैद्य यांना जाहीर पाठिंबा दिला होता त्या पार्श्वभूमीवर अॅडव्होकेट सोमनाथ वैद्य यांना दक्षिण तालुक्यातून भाजप उमेदवारी मिळावी म्हणून त्यांनी बुधवारी दुपारी तीन वाजण्याच्या शिफारस पत्र दिले आहे ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी सोलापूर महानगरपालिका आज होणाऱ्या दोन हजार चोवीस विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्व नगरसेवक स्वतः आणि आमचे सर्व कार्यकर्ते पक्ष संघटनेतील सर्व लोक आणि दक्षिणमधील सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच यांचा सोमनाथ वैद्य यांना पाठिंबा आहे आता थोड्या दिवसासाठी पंचवीस पंधराची कामं आलेली आहेत त्यासाठी सर्व सरपंच लोकसुद्धा पत्र देण्यासाठी थांबलेले आहेत त्यांची सुद्धा सर्व पत्र मिळणार योग्य उमेदवार दक्षिणला मिळावा ही अपेक्षा आहे दक्षिणमध्ये ह्या उमेदवाराशिवाय पर्याय नाही आणि सद्य परिस्थितीमध्ये भाजपातला नवीन चेहऱ्याची गरज आहे आणि युवक कार्यकर्त्यांना बा सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्यांना सांभाळून नेणारा आणि प्रशासकीय अनुभव असणारा लिंगायत चेहरा भारतीय जनता पार्टीसाठी हवाच आहे यासाठी आम्हाला आमच्या प्रभागातील सर्व लोकांनी ज्येष्ठ मंडळींनी आणि तिथे सोसायटीतील बऱ्याच चेअरमन लोकांनी सुद्धा आणि त्यांच्या नातेवाईकांनी आम्हाला सांगितलं की सोमनाथ वैद्य यांच्यासाठी तुम्ही स्वतः प्रयत्न करा आणि ह्या सर्वांचा आदर राखून मी त्यांना आमचे सिफारिशपत्र मी देत आहे आणि त्यांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा आणि ते भरगोस मतांनी निवडून येतील याबद्दल आम्हाला शंका नाही फक्त लीड किती हा एवढाच प्रश्न आमच्यासाठी आहे आमच्या जुळे सोलापूर मधून आम्ही त्यांना सर्व जास्त मते दिली धन्यवाद ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राइब करा ताजा घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राइब करा